त्यांना देत असेल. मग विचार करा, ते कशापासून बनतात? ह्या जे वेगवेगळ्या पदार्थांची आपण नावं घेतली, ह्या वेगवेगळ्या वस्तू म्हणजेच हे वेगवेगळे अन्नपदार्थ कशापासून बनत असतात बरं? जसं की भात, भात हा तांदळापासून बनतो, तर वरण हे डाळीपासून. पण वरणामध्ये आपण टोमॅटो, लसूण, कोथिंबीर असे वेगवेगळ्या वस्तू फोडणीसाठी वापरतो. एवढंच काय, तेल, जिरे, मोहरी यांचासुद्धा वापर हे आपल्या वरणामध्ये केलेला असतो. तर म्हणजेच काय, कुठलाही एक अन्नपदार्थ बनवण्यासाठी आपल्याला वेगवेगळे अन्नघटक त्यामध्ये वापरावे लागतात. बघा, वर्षा आणि अर्जुनच्या घरी इतरही अनेक पदार्थ खाण्यात असतात, जसं की आपलेही असतात. फक्त वर्षा आणि अर्जुनच्या घरात असतात का? तर नाही, आपल्याही घरामध्ये इतर अनेक पदार्थ आपल्या खाण्यामध्ये असतात. चला, दोनच विद्यार्थी आलेले आहेत आता, तर सध्या एकच लाईव्ह आहे. कोण गेलेला आहे? पटापट लाईव्हला जॉईन करा, जेणेकरून आपला तास तुम्हाला सुरुवातीपासून व्यवस्थित करता येईल, नाहीतर मग हा रेकॉर्डेड क्लास तुम्हाला पुन्हा एकदा पाहावा लागेल. काही हरकत नाही, तुम्हाला जर ते वेळेवर मोबाईल अवेलेबल होत नसेल तर हा क्लास तुम्ही नंतर देखील लिंकवर टच करून पाहू शकता, तो आपल्या चॅनलवर तसाच राहणार आहे. चला, आता आपण नंतर पाहूया की ते पदार्थ घरापर्यंत कुठून येतात. म्हणजे जे वर्षा आणि अर्जुनच्या म्हणजेच आपल्यासुद्धा जेवणामध्ये जे वेगवेगळे अन्नपदार्थ आपल्या खाण्यात असतात ते पदार्थ आपल्या घरामध्ये कुठपर्यंत कुठून येतात, आपण कुठून आणतो ते सगळे पदार्थ आपल्या घरी? जसे की डाळ, तांदूळ, वेगवेगळ्या भाज्या, फळं, ताक, हे जे पदार्थ आपल्या घरामध्ये बनतात ते आपल्या घरापर्यंत येण्यासाठी कुठून कुठून येतात? तर ते कुठूनही एका ठिकाणाहून येतात का, एका व्यक्तीच्या शेतातून येतात का? तर नाही. बघा, गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, हे चौथीचे विषय.
ती नाही रांगोळीच ही ती तिच्यात.
चला, थोडासा डिस्टर्ब झाला होता. तीन विद्यार्थी आहेत क्लासमध्ये. ठीक आहे, आता आपण पुणे पुन्हा आपले प्रश्न पुढे वाचूयात. गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, ऊस हे पदार्थ, करवंद, जांभळे, बोरे, मध. आता बघा, हे वेगवेगळे पदार्थ आहेत. गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, ऊस हे आपल्या घरात कुठून येतात? तर हे शेतातून येतात. तर करवंद, जांभळे, बोरे, मध हे जे पदार्थ आहेत ते आपल्याला जंगलातून किंवा झाडांपासून, म्हणजे तिथे शेतातच जाण्याची आवश्यकता नाही, आपल्या आजूबाजूला असलेल्या झाडांपासून पण हे पदार्थ आपल्याला मिळतात.
तर खाऱ्या पाण्यातील मासळी आणि मीठ हे आपल्याला शेतातही मिळत नाही आणि झाडापासूनही मिळत नाही. हे आपल्याला खाऱ्या पाण्यातून म्हणजे समुद्राच्या पाण्यातून मिळतं. काय काय मिळतं? मासळी म्हणजे मासे आणि मीठ. तर गोड्या पाण्यातील मासळी, शिंगाडे, मकाने हे पदार्थ जे आहेत ते गोड्या पाण्यातून मिळतात. फळफळावळ, पालेभाज्या ह्या आपण बाजारातून आपल्या घरी आणतो. म्हणजेच वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या शेतात पिकलेला हा भाजीपाला किंवा वेगवेगळी फळं आपल्या घरापर्यंत आपण बाजारातून आणत असतो. तर मांस, अंडी हे देखील आपण बाजारातून आणतो, परंतु मांस म्हणजेच कोंबडीचा असेल किंवा वेगवेगळ्या प्राण्यांचे मांस असतील, हे मांस पण ते व्यवसाय करणारे व्यावसायिकांकडून, तर अंडीसुद्धा जे कोंबड्या पाळतात त्यांच्याकडून आपण आपल्या घरी आणतो. म्हणजेच काय थोडक्यात की आपण जे वेगवेगळे पदार्थ आपल्या अन्नामध्ये किंवा आपल्या आहारामध्ये समाविष्ट करत असतो ते एका जेवणात जरी आपण खात असू तरी त्या पदार्थांचे जे स्रोत असतात किंवा ते जे जिथून येतात ते ठिकाणं वेगवेगळे असतात आणि त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या लोकांची मेहनत आणि ती तिथून आपल्या घरापर्यंत, आपल्या ताटापर्यंत पोहोचेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचा प्रवास त्या प्रत्येक अन्नपदार्थाला करावा लागत असतो. पहा आता तिथून पुढे आपण खाली जाऊया. तुम्हाला क्लिअर दिसतंय सगळं? हम्म. चला, वर्षा आणि अर्जुन जेवायला बसले की जेवायला वाढताना आई नेहमी म्हणते, पाहिजे तेवढेच घ्या, अन्न वाया जायला नको. आणि बघा, वर्षा आणि अर्जुनला जरी त्यांना वाढलेले सगळे पदार्थ आवडत असले तरी त्यांची आई मात्र त्यांना बजावून सांगते की तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढंच वाढून घ्या, जास्तीचं अन्न घेऊन पोट भरल्यानंतर तुमचं ताट ते खरकटं उष्ट राहून ते अन्न वाया जायला नको. चला आता पुढे जाऊया. एके दिवशी अर्जुनने विचारले, आई तू रोज आम्हाला असे का सांगतेस? बघा, एके दिवशी अर्जुनने आईला विचारलंच की का गं आई, तू रोज आम्हाला असं का सांगतेस?